तर आज आहे माझ्यासोबत बेबा आजी. बेबा आजीचे सूर तर तुम्हाला माहीतच आहे. आज मी गावाला आलो काल, तर बेबा आजी मला कालपासून भेटली नाही, तर आज मला भेटली. आता बेबा आजी आता गाणी सुरुवात करणार आहे गाण्यांना. आहे ना आजी? आणि मी नव्हतो एवढे दिवस. काय काय म्हणणं आहे तुझं?
कोणतं गाणं मग? हो.
विचार कर, तोपर्यंत मी गप्पा करतो. बुगी, बुगी, हिचं नाव चांगलं असेल ना, बुगी न गिगी म्हणतात, दिव्या. सांग बा आता.
म्हणो बाई दिव्या, हे गाणं. म्हण बरं गाणं. म्हण ना, म्हण ना, म्हण ना गाणं. म्हण ना, चॅनलवर टाकते तो, म्हण ना. म्हण ना. म्हण ना गधडे. मस्त गाणं आहे ते ना.
नमस्कार, नमस्कार, सर्वांना नमस्कार. तर होऊ देऊ दे मग एखादं गाणं.
हो ना, कोणतंच झाले नाही राहत.
रोहन साठे ताई, दादा कुठे गायब झाला होता तो? मी काय नाही, गावाला आलो, कालच आलो गावाला. बघ, मी गावाला आहे आता. हे माझं घर.
ते लाकडाने जाते बैलगाडी घेऊन.
बसलोय जरा बाहेर.
ध्यान नाही राहत ना बाई हो.
ही आजी, बेबा आजी आहे, ही गाणं गाणार आहे. तर विचार कर आजी, तोपर्यंत मी जरा चहा घेऊन येतो.
हो.
हां, चहा गी पाहतो, बनवला असेल तर, नाहीतर मग मी हे करतो. कोणतं, कोणतं म्हण, कोणतं म्हण. झाला का चहा? ते काय करू राहिली? तिखट भाजी? तू काय गरम केलं रे बा?
मम्मी म्हणे, मग गरम नाही पाहिजे, कसं खातो?
अरे, पण खराब होते ते या घाती.
काय मग तसा तिथे खात होता का?
दे, चला आता जेवण, चहा मग घेतो. दादा, खूप छान घर आहे. हो ताई, धन्यवाद, धन्यवाद. हे आमचं घर. उठला हा, चालू आहे आता किरकिर किरकिर. उठला तो आता.
तुमचा बडबड चालू म्हणून तो.
नाही बा, माझ्यानं नाही, मी तर गुपचूप आहो. त्याचं नाही, ते मच्छर बिच्छर हे होते ना त्याला, माशी गिशी येते त्याच्या.
धरा.
हा, ते भात टाकायला लागलो ताई, भात टाकला असतं तर एका घासात खाऊन घेतलं असतं. मग हे पोळी ही लई टाईम लागते ना खायला. तर चला, धन्यवाद सर्वांना. आता बेबा आजी, झाला का तो गाण्याचं? असेल तर.
बेबाजी, तू आता मोबाईलमध्ये पाठ कधी करशील आणि गाणं कधी म्हणशील सांग. हे आमचे. हो. हा दे. हो. सगळे आता माझे ऑडियन्स आले आता, मग जेवता जेवता आता थांब जरा 5 मिनिटं. आई, कढीपत्ता नव्हता टाकला दादा?
नाही बा, आता आणलं नाही आता बेबाजी आता.
दादा, बाळ खूप छान आहे. हो, हो, साठे ताई. आहे आता पण बरं आहे, आता व्यवस्थित आहे. तर बोला आता एक बेबाजीचं एक गाणं घेतो मी एक, जरा 2-3 मिनिट. ए बेबाई, तू असं टाइम लावशील तर मग माये लोक जे आहेत ते पाहणार तुले निघून जातील. मग काय एकटाच आपण दोघं दोघं आजे नाते पाहत राहू का आजी? हे असं मग पटत नाही मला, तुला माहित आहे. रोहन, शीतलताई काय म्हणताय, कसं आहे पाऊस पाणी आहे की तुमच्या गावाकडे? आम्ही माझ्या गावाकडे आहे. बघू शकता तुम्ही. ही लताबाई माझी आत्या. लताचं पाखरू. चहा दादा, दादा बाळ खूप छान आहे. हो हो, चहा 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 बनवला, पण रात्री जरा चिकन होतं, मग ते घेतो ना म्हटलं खाऊन खराब व्हायच्या आधी. <laughs> चहा मग नंतर घेणार म्हणलं, पहिले जेवून घेतो म्हणलं. का रे, झालं काम? झालं काम? बर. आता बघू शकता तुम्ही. साठेताई, आता मी जेवून घेतो, तुम्ही पण जेवून घ्या. 1 वाजला, खराब होऊन जाईल भाजी. मी जेवून घेतो, मग परत लाईव्ह घेतो. तोपर्यंत आमची आजी गाण्याचं बोल आठवत करणार. दादा, श्रावण महिना आहे. ताई, मी चालते, मी नाही टेन्शन घेत. मी खात, बाकी खात नाही, पण मला चालते ताई, त्याच्यामुळे जरा मी खात आहे, मी ते असं हे नाही. चल आजी, मग ते गाणं तू पाठांतर कर. तर चला शीतलताई, मी भेटतो नंतर तुम्हाला लाईव्हच्या, जेवून घेतो आणि त्याच्यानंतर आमची आजी गाण्याचे बोल पण आठवण करून घेतील, एखादं गाणं पाठ करून घेतील. चलो दो मेरे को खाना.
खाय ना रे.